आता मी आंबे काढायला चढतोय, जेवढे तयार आंबे निघतील तेवढे काढणार.
तेवढे सगळे म्हणजे आज आपण उतरवणार इथं. नमस्कार, मी अजिंक्य आठवले. आज आमच्या इथे घरी आमचे घरचे जे हापूस आंबे आहेत ते झाडं आहेत बरीचशी हापूस आंब्याची, ते आज आम्ही इथे आंबे काढण्याचं काम करतोय. आज आमच्याकडे चापगावरनं अंकुश आलेला आहे आंबे काढायला, तो आत्ता झाडावरती चढलेला आहे. त्यासाठी आम्ही काल झेला तयार करून ठेवला होता आणि एक पिशवी बांधून ठेवली होती, त्याच्याबरोबर आत्ता पिशवी आणि झेला झाडावरती दिलेला आहे आणि तो आत्ता वरती झाडावरती आंबे काढायला गेलेला आहे. आणि हे पाठीमागे आमच्या गावचे हे बघा उपसरपंच, हे सुद्धा आत्ता इथे आलेले आहे. दरवर्षीची माणसं आहेत आंबे काढायला. मागच्या वेळेला पण ह्यांनी या ठिकाणी आमच्या इथे आंबे काढले होते आणि आता हे दुसऱ्या वेळेचा हा आंबा आहे, म्हणजे जो दुसऱ्या वेळेला जो आंबा आला होता तो आता आम्ही काढतोय. हे आंबे काढायसाठी पिशवी घेतलेली आहे आणि ते आता पिशवी घेऊन तो वर जाणार आहे. झाडाला गाठ मारून दोरी बांधतोय आणि जो झाडावरती माणूस आंबे काढायला गेलाय तो आता ही दोरी ओढून घेणार, म्हणजे त्याला तो झेला घ्यायला सोपं पडतो. मागच्या वेळेला सुद्धा इथे हापूस आंबे काढले होते, जवळजवळ 100 एक आंबा ह्या झाडावरनं काढला होता. झाडावरनं पिशवी आलेली आहे आंब्याची भरलेली. पिशवीत आंबे काढलेले आहेत आणि आता ते घमिलेमध्ये ओतून घेतोय. हे बघा, बरेचसे आंबे आत्ता काढलेले आहेत या ठिकाणी आणि चांगला कलर आंब्यांचा बऱ्यापैकी चांगला बदललेला आहे. एक नंबर कलर आला. घे पिशवी घे वर,
घे वर घे.
घे, झाले ओतून झाले. हो का, मस्तपैकी कलर बदललेला आहे. हा मला वाटतं एक 4-1 दिवसात आंबा होईल, कारण चांगला कलर बदलला आहे. एक साईड त्याची पिवळी झाली. एक झाड इथलं आंब्याचं काढून झालेलं आहे घराजवळचं. आता आम्ही पाखरेमध्ये तिकडे आंब्याची झाडं आहेत अजून, तिकडे काढायला चाललोय. 2 घमिले घेतलेत बरोबर, झेला आहे आणि आंबे काढायसाठी पिशवी तयार केलेली आहे, ती सुद्धा आम्ही बरोबर घेतली आहे आणि आम्ही आता पाखरेमध्ये चाललो आंबे काढायला. हे बघा, हे झाड आहे समोरचं, बरंच मोठं आहे, त्याचा आम्ही आता इथे आंबा काढणार आहोत. हा बघा, इथं आता एक ह्याला पिक्का आंबा मिळालेला आहे.
तयार आंबा भेटलाय, तयार आहे ना?
ठीक आहे, तयार आहे. आता मी आंबे काढायला चढतोय, जेवढे तयार आंबे निघतील तेवढे काढणार.
तेवढे सगळे म्हणजे आज आपण उतरवणार इथं.
हा.
हा बघा, आता इथं हा झाडावरती आंबे काढायला चढतोय. हा बघा कसा चढतोय. हा बरीच वर्ष आमच्याकडे इथे आंबे काढतो येऊन आणि पूर्णपणे तरबेज आहे आंबा उतरवण्यामध्ये. जी काय कलम आहेत ती सगळं उतरवण्याचं काम हा करतो दरवर्षी. मी आत्ता घरी आलो होतो, आता पाणी वगैरे पिऊन आंबे थोडेसे घरी ठेवलेत आणि आता मी परत पाखरेमध्ये जातोय आंब्याच्या. तिथे समोर आंबे काढण्याचं काम चालू आहे आणि ती मी तिथे आता निघालोय. हे जे आपण आंबे जे आता काय काढतो त्या आंब्याचे काढण्याच्या आधी पाखर साफसूफ करायला लागते, त्याला खत पाणी द्यायला लागतं, थोडंफार शेणखत घालायला लागतं, काही लेंडी खत वगैरे असेल ते घालायचं, त्याला फवारण्या वगैरे करायला लागतात. पण पिकवतो ह्या आम्ही पूर्णपणे आंबा हा निसर्गाच्या जीवावर पिकवतो, त्याला कुठलंही म्हणजे केमिकल वगैरे वापरून हा आंबा आमच्याकडचा पिकवला जात नाही.
तर आता प्रत्येक ठिकाणी इथे आंबे काढण्याचं काम सध्या कोकणामध्ये चालू आहे. टँकरची बाटली आणि पाण्याची बाटली आम्ही आता पिशवीमधनं टाकून वर देतोय. तो झाडावरती आंबे काढायला गेलाय, त्याला तिथं देतोय, कारण आत्ता उन्हाचं प्रमाण जास्त आहे इथं, गरमी बरीच आहे, त्यामुळे त्याला आता ते पाणी देतोय. आणि एक झंकारची बाटली. आंब्याच्या बाकऱ्यामध्ये इथं समोर एक दोन फणसाची सुद्धा झाडं आहेत. हे सुद्धा इकडे जे समोरचं झाड दिसते ते काप्या फणसाचं आहे आणि पलीकडे सुद्धा एक काप्या फणसाचं झाड आहे. तो फणस हा जरा मोठा आहे साईजने, पण हा जो फणस आहे तो इतका गोड आहे की एखाद्या गुळासारखी किंवा साखरेसारखी चव आहे याला, म्हणजे इतकी गोडी आहे या फणसाला. आणि अगदी घोडी लागतात फणसाला. हे बघा, हे आपल्याला कडेन दिसते. त्या ठिकाणी बघा 3-3 4-4 असे घोडी लागलेले आहेत. साईजला लहान आहे पण फणस दरवर्षी येणार आहे. आणि हे दोन्ही फणस हे कापे फणसच आहेत, पण जरा थोडंसं म्हणजे फरक आहे त्यांच्यामध्ये, क्वालिटीमध्ये जरा फरक आहे. हे आता काही दिवसात तयार होण्याच्या रंगावरती आलेले आहेत हे फणस. याचा जरा काटा असा कडक झाला आणि थोडासा कलर बदलतो किंवा हा फणस काढायला होतो. आणि इकडे एक खाली फणस आहे, हा दाखवतो. हा बघा, हा आपल्याला जो फणस दिसतोय हा पण अगदी कापा फणसच आहे, त्या फणसासारखाच कापा फणस आहे. पण ह्याचा घरा आहे तो असा लांबटसर मोठा घरा आहे, म्हणजे लांबडा घरा असतो आणि थोडासा जरा कलरला आतमधनं वेगळा आहे. तो आहे तो एकदम म्हणजे गुळाचा जसा कलर असतो आतमध्ये तसा एकदम पिवळा धमक आहे. हा थोडासा जरा केशरी कलर सारखा, म्हणजे असा तांबूस तांबूस जरा कलर असतो याचा. पण हे साईजला मोठा आहे, अजून हा मोठा फणस होईल. म्हणजे हा जो फणस आपल्याला दिसतोय हा कमीत कमी अजून एवढा फणस होईल. जरा उशिरा पिकतो, पावसाच्या आधी हा फणस पिकतो. तो आता फणस एक 8-15 दिवसामध्ये काढायला होईल. हा जरा उशिरा होतो. दोन्ही कापे फणस आहेत पण जरा थोडासा फरक आहे, त्यामुळे हा पिकायला जरा उशिरा आहे. हे आंबे आणलेत, आता मी इथे लावतोय. हे आता इथे असे काढून ठेवायचे, आपटायचं नाही आंबा, नाही तर मग खाली जर का आंबा आपटला तर तो काळा पडतो आणि मग खराब होतो. आणि नंतर मी हे आंबे आडीमध्ये टाकणार आहे आणि अशीच आम्ही सगळ्या प्रकारे झाडं जी आहेत आंब्याची ती सुद्धा आम्ही काढून घेणार आहे.
सकाळपासून हापूस आंबा काढण्याचं काम सुरू होतं, तर आता बागेमध्ये बरेचसं आंब्याचं काम पूर्ण झालेलं आहे काढण्याचं. शेतकऱ्याची ही वर्षातून एकदा कमाई असते, चार पैसे मिळतात, त्याच्यातनं बऱ्यापैकी उत्पन्न मिळतं. आणि आता हा फळांचा राजा हापूस आंबा याचे आता काढण्याचं काम जवळजवळ पूर्ण झालेलं आहे. अजून एखादा 8 दिवसांनी मारावा लागेल. काही तिसऱ्या टप्प्यातला जो आंबा येतो उशिरा आलेला तो काढण्याचं शेवटी शेवटी काम पूर्ण.
आज सकाळपासून इथे आंबे काढण्याचं काम चालू होतं आणि आज बराचसा आंबा जो आमच्या या घराच्या समोर जी आंब्याची पाखर आहे त्या पाखरेतला पूर्णपणे आंबा आजचा आमचा हा काढून झालेला आहे. आणि हापूस आंबा हा असं एक फळ आहे की कोणाला आवडत नाही असं नाही. आणि इकडे कोकणामध्ये प्रत्येक शेतकरीचं आत्ता हे आंबे काढण्याचं काम सध्या चालू आहे. तर आजचा व्हिडिओ हा माझा तुम्हाला कसा काय वाटला हे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे आमच्या जर का kokani safar या यूट्यूब चॅनलवर जर का कोण नवीन असेल तर आमच्या kokani safar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद. तर आपण आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.